नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काझीगढी काठावरील वाघ कुटुंबियांच्या घराची भिंत कोसळण्याची घटना समोर आली आहे. वाघ कुटुंबियांच्या लक्षात आल्याने सुदैवाने दुर्घटना टळली आहे. दरम्यान त्याच भागातील काही अंतरावर परिसरातील तरुणी माती खचल्याने खाली पडल्याची देखील घटना घडली आहे. गोदाकाठावरील काझी गढीची अवस्था अतिशय धोकादायक झाली आहे. दरवर्षी पावसाळ्यात पावसाच्या पाण्याने गढीची माती खचून घर कोसळण्याच्या घटना घडत असतात. असे प्रकार टाळण्यासाठी अनेक दशकापासून गढीत संरक्षण भिंत उभारण्याची मागणी रहिवाशांकडून केली जात आहे. मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकाऱ्यांकडून रहिवाशांना केवळ आश्वासनाची खैरात भेटली आहे. त्यामुळे घर कोसळण्याच्या घटनांमध्ये दरवर्षी सातत्य सुरू आहे. यंदाही पहिल्याच पावसात गढीवरील मैनावती वाघ यांच्या घराची भिंत कोसळण्याची घटना घडली आहे. सुदैवाने दुर्घटना टळली आहे. प्रथमतः घरातील सामान ठेवण्यासाठी असलेला माळ कोसळला. त्यावेळी संपूर्ण कुटुंबीय त्याच भागात होते. माळ्याला आधार असलेली लाकडी बांबू माती खचून खाली आल्याने माळा कोसळलाय. त्यामुळे वाघ कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी घराच्या अन्य भागात पळ काढला आणि काही क्षणातच भिंत कोसळली. त्यामुळे सर्वजण बालाबाल बचावले. घराचा त्या बाजूचा संपूर्ण भाग कोसळल्याने इतर भागही धोकादायक झाल्याने वाघ कुटुंबीय गढीवरीलच भाडेतत्वावरील अन्य घरात स्थलांतरित झाले. अशा पद्धतीने गढी दिवसेंदिवस अधिक धोकादायक होत आहे. आता तरी प्रशासनाने याकडे लक्ष देत संरक्षण भिंत बांधून देण्याची उपाययोजना करावी, अशी मागणी रहिवासी करीत आहे. अजून कुठल्या घटनेची प्रशासन वाट पाहत आहे, असे प्रश्न रहिवासी उपस्थित करत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.